सन्मान झाला आहे या विद्यालयाचे माजी विद्यार्थी पद्मश्री पोपटराव पवार साहेब यांचा. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
आजच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार निलेश लंके, या विभागाचे अध्यक्ष आशुतोष काळे, दादाभाऊ कळमकर, पोपटराव पवार, व्हाईस चेअरमन भगीरथ शिंदे, डॉक्टर अनिल पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले बाळासाहेब घोष, राहुल जगताप, प्रकाश देशमुख, अभिषेक कळमकर, अन्य सगळे सरकारी बंधू भगिनी, नवीन वास्तूच्या उद्घाटनाच्यासाठी आज आपण या ठिकाणी आहोत. आजचा मंगलमय दिवस आहे. सबंध देशामध्ये दिवाळी साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये आपण थोडे अस्वस्थ होतो. मध्यंतरी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, पूर आला आणि कोट्यवधी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तुमच्यासारख्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि महापूर हा विषय कधी माहीत नव्हता, पण पाथर्डी असो, जामखेडचा काही भाग असो, त्याही ठिकाणी शेतीचं नुकसान झालं आणि लोक अस्वस्थ होते. संकटं येतात, पण त्या संकटावर मात करून पुढं जायचं असतं. आणि म्हणून आज या ठिकाणचा हा कार्यक्रम करावा करू नये याची चर्चा होती, पण मला स्थानिक सरकारांचा संदेश आला की संकट असतील पण त्याचा मात करण्याची हिंमत आमच्या सगळ्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळं साधेपणा नका हा सोहळा आम्ही या ठिकाणी पुरा करायचा. आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या नवीन वास्तूचं उद्घाटन झालं हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
Scout clap goes.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी रयतेच्या प्रांगणात आपण एकत्र आहोत. एकोणीसशे एकोणीस साली कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक मिशन घेतलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिक्षणाचा प्रसार करायचा आणि आत्मविश्वासानं परिस्थितीला तोंड देईल अशी नवी पिढी ही तयार करायची. आणि ते काम त्यांनी सुरू केलं, अभ्यासनानं केलं आणि त्याचा परिणाम अक्षरशः लाखो मुलं मुली या संस्थेच्या वटवृक्षाखाली जीवनामध्ये यशस्वी झाली. अनेक प्रकारचे कार्यक्रम आज या ठिकाणी घेतले जातात. नवीन आव्हानं जे आहेत त्याचा विचार केला जातो. आज आपण बघतो उद्योगधंदे वाढायला लागले. आत्ताच मी सु सुफ्यावरून आलो, सुफ्याला औद्योगिक वसाहत झाली आणि त्या औद्योगिक वसाहतामध्ये काम करणारे, कष्ट करणारे कामगार स्थानिक आहेत आणि राज्याचे विद्यार्थी त्याचे अनेक आहेत. आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की आज या ठिकाणी हे जे उद्योगाचं केंद्र उभं राहिलं त्या ठिकाणी आम्ही काही ना काहीतरी करू शकतो. आणि त्याचं महत्त्वाचं कारण कर्मवीरांनी जे रोपटं लावलेलं होतं त्याच्या सावलीमध्ये ज्ञान संपादन करण्याची संधी आम्हा लोकांना मिळाली आणि त्यामुळेच या सगळ्या उद्योगामध्ये आत्मविश्वासानं आम्ही काही काम करू शकतो. दिवसेंदिवस बदल होत आहेत, नवीन तंत्रज्ञान येतं आणि त्या नवीन तंत्रज्ञानाला सामोरं जायची ताकद असते ही पिढी ही आपल्याला तयार करायची आणि ती करण्याच्यासाठी या संस्थेचा कारभार हा विस्तारित कसा होईल याची काळजी आपण घेतो. कर्मवीरांनी सातारा जिल्ह्यामध्ये रोपटं लावलं, साताऱ्यामध्ये प्रसार झाला, पण मला सांगायला आनंद होतो की त्याबरोबर अहमदनगर जिल्हा असा आहे की अहमदनगर जिल्ह्याने तरुणांना या सगळ्या कामात प्रचंड साथ दिली आणि अनेक शाखा आज अहमदनगरमध्ये आहेत. ते शाळेच्या असतील, महाविद्यालयात असतील आणि नगरच्या नेतृत्वाने या कामात संस्थेला अतिशय मदत केलेली आहे. अनेकांची नावं घ्यावी लागतील. कैलासवासी शंकरराव काळे संस्थेचे चेअरमन, अनेक वर्ष त्यांनी संस्थेच्या कामाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे त्यांनी बरेच वर्ष या संस्थेचं काम, आमचे दादा पाटील कर्जतचे, असे अनेक लोक आहेत. या सगळ्यांनी या जिल्ह्यात संस्थेचा विस्तार करण्याच्यासाठी आणि याची प्रत्येक शाखा ही उत्तम कशी राहील यासाठी कष्ट केलेले आहेत. आणि आज तोच विचार घेऊन या जिल्ह्याचं नेतृत्व या क्षेत्रात जे करतात त्या सगळ्यांचं प्रचंड सहकार्य आज रयत शिक्षण संस्थेला मिळतं. मगाशी बोलत असताना देवींनी सांगितलं की नवीन तंत्रज्ञान हे आपण या ठिकाणी आणतो. त्यांच्या भाषणामध्ये एक उल्लेख झाला, कृत्रिम बुद्धिमत्ता. आता हा विषय परवलीचा शब्द झालेला आहे. सगळ्या जगामध्ये, लोकांच्यामध्ये, सरकारमध्ये एकच चर्चा आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. हा मशीनने तयार केलेला माणूस आज लोकांच्या जीवनामध्ये अनेक क्षेत्रामध्ये तो बदल करू इच्छितो, त्यांना मदत करू इच्छितो. आज या कृत्रिम बुद्धिमत्तेच्यामुळं शेतीच्या क्षेत्रामध्ये बदल केला जातो. तुम्हाला कधी शक्य झालं तर तुम्ही बारामतीला या आणि बारामतीला कृषी विकास केंद्र आम्ही हे सुरू केलेलं आहे आणि तिथं कृषी बुद्धिमत्ता याचा शेतीला कसा उपयोग करून घेता येईल या दृष्टीनं काही निर्णय घेतलेले आहेत. आमचा अनुभव हा आहे की ऊसासारखं पीक तीस टक्के पाणी कमी लागतं, ऊसासारखं पीक तीस टक्के खर्च कमी लागतं, उत्पादन खर्च कमी होतो. आणि तुम्ही येऊन तिथं बघितल्याशिवाय तुम्हाला खात्री पटणार नाही. आज त्या ठिकाणी साधारणतः जो ऊस तयार झालेला आहे त्याचं टनेज हे साधारणतः एकशे पन्नास ते एकशे पन्नास पंचावन्न याच्या आसपास आहे. तुम्ही लक्षात घ्या की देशाची ऊसाची सरासरी तीस टनाची आहे, महाराष्ट्राची पस्तीस ते चाळीस आहे. काही चांगले शेतकरी असतील ते ऐंशी नव्वद टन उत्पादन घेतात. पण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमात आपण जर एकशे पन्नास टन हे करू शकला आणि खर्च कमी करू शकला तर सबंध शेतीचं अर्थशास्त्र बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेतीचं क्षेत्र, उद्योगाचं क्षेत्र, आरोग्याचं क्षेत्र, शहरांच्या नियोजनाचं क्षेत्र या प्रत्येक क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता यांनी चमत्कार केलेला आहे. आणि हे जगात घडले त्याची नोंद जगाने घेतली, पण ती आमची रयतेच्या मुला मुलींच्यापर्यंत का जायला नको हा विचार या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले सगळे रयतेचे सहकारी आहेत त्यांनी केला. आणि रयत शिक्षण संस्था अशी एक संस्था आहे की प्रत्येक शाखेमध्ये कृत्रिम गुणवत्तेच्या संबंधीचं ज्ञान हे देण्याच्यासाठी जी सुविधा द्यायला हवी आहे ती सुविधा आज या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि ती सुदैवानं आज तुमच्या शाखेमध्ये सुद्धा पाहायला मिळेल लहान प्रमाणामध्ये. आणि याचा अर्थ एकच आहे की जे बदल येत आहेत ते लोकांच्या म्हणून येणार, त्या बदलांच्या संबंधीची आस ही नव्या पिढीच्या मनामध्ये निर्माण करणं आणि तंत्रज्ञान, विज्ञान याच्यापासून आमची मुलं मुली यत्किंचित मागं नाही आहेत आणि ती जीवनामध्ये याच्या आधारे यशस्वी होतील हे चित्र आपण संस्थेच्या वतीनं ठिकठिकाणी करतोय. त्या दृष्टीनं आज या ठिकाणी काम सुरू होतं. अंबिका प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्या हे सगळं जे इथे केळगावची शाखा आहे ती अतिशय चांगल्या रीतीनं तुम्ही लोकांनी उभी केली, नवीन वास्तू बांधली. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं या वास्तूचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अंबिका शैक्षणिक संकुलातील सेवकांचं एक छायाचित्र त्यांच्या समोर घ्यायचं आहे.